नमस्कार. सर्व भाविक भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की सटाणा नगरीमध्ये अत्यंत अविस्मरणीय आणि अत्यंत सुंदर असा सोहळा संपन्न होत आहे. संत balumama यांच्या सर्व मेंढ्या सटाणा नगरीमध्ये येत आहे. भव्य दिव्य असा हा सोहळा उद्या म्हणजे 25 जून 2025 सायंकाळी ठीक 4 वाजेपासून सुरू होणार आहे. या सोहळ्यामध्ये सटाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शिवतीर्थापासून भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. या मेंढ्यांचं आगमन अहिल्यादेवी चौक, धनगर गल्ली या ठिकाणी होणार आहे. भव्य दिव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी असणार आहे. आपल्या सगळ्या भाविक भक्तांना संत श्रेष्ठ balumama यांच्या मेंढ्यांचं दर्शन होणार आहे. आपण सर्वांनी भाविक भक्त, माता भगिनी, सटाणा शहर, बागलाण तालुका सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, दर्शन घ्यावं. याचबरोबर हा सुंदर असा सोहळा आयोजन केलेला आहे balumama मित्रमंडळ सटाणा, याचबरोबर राजमाता अहिल्यादेवी मित्रमंडळ धनगर गल्ली सटाणा व राजमाता अहिल्यादेवी मित्रमंडळ मोरेनगर सटाणा या आयोजकांच्या वतीने हा सुंदर असा सोहळा सटाणा नगरीमध्ये संपन्न होत आहे. आपण सर्वांनी जयघोष करायचा balumamaच्या नावानं, balumamaच्या नावानं. येळकोट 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 येळकोट. राजमाता अहिल्यादेवी माते की, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी माते की.